बोलवा शांता मावशी, लय दिवसान आली तू. हा, तू फॉर्म भरून गेली तेव्हापासून आजच तोंड दिसलं तू. य काय म्हणणं आहे तू? य कसा काय चक्कर मारला सांग मग.
नाही ना रे पिंट्या, आज आली म्हणजे त्या दिवशी फॉर्म भरला मग काय वावरातलेच कामं लागले ना, तेच तर सुचले नाही आज लोक निरा घाणा घाण झाले का निंदून निंदून खत टाकता टाकता. आणि आता ते पैसे आले म्हणते लाडक्या बहीणचे, सऱ्या गावातल्या बाया पाय ना किती निरा म्हटलं जिथे तिथे धुमत चालू आहे. ते बाई म्हणते माये आले, कोणी म्हणते आले नाही, कोणी म्हणते कसं. म्हटलं जाऊ द्या आता मला काही ते मोबाईलातलं समजत नाही, म्हटलं पिंट्याला जाऊन विचारतो आले का काय तर, म्हणून आले मी पुस्तक घेऊन. पाय ना मला कर ना एवढं चक आले का काय तर पैसे मग.
दाखव ना तू हे पुस्तक, देतो चेक करून, एका मिनिटाचं काम आहे. ते पुस्तक पाय तुम्ही आले का नाही तर त्याच्यात.
घे रे बाबा पिंट्या, पाय रे कसे पैसे आले तर कामातले का. रक्षाबंधनले पोरगी येऊन राहील ना, पोरगीन जवाई येते, पोरीले जवाईले मग कसे कपडे घेतो, श्रावण महिना आहे तर आता आलेच पैसे अचानक तर करावं म्हटलं काही ना काही.
तू हे आधार कार्ड तर लिंक करेल होतं ना बँकेच्या पासबुक सोबत, याच्यात तर काही तुझे पैसे दाखवून नाही राहिलं ते आले म्हणून, पण येतीलच ना एक दोन दिवसात येतील, मागं पुढे टप्प्याटप्प्याने येणारच आहेत. या येणाऱ्या तीन चार दिवसात सर्वाचे पैसे तुझे बी येतील, काही इतकी काळजी करायचं काम नाही आहे, पैसे येणारच आहेत. कुठे जाणार आहेत? सर्व महिलांचे पैसे येणार आहेत. सध्याच काही आले नाही शांता मावशी, पैसे येतीलच एक दोन दिवस थांब, आपण वाट पाहू, मग पाहू काय करायचं ते, तर येतीलच पैसे एक दोन दिवसात.
हो का रे पिंट्या, जमा नाही झाले का त्या पुस्तकात? मग बाया कशा म्हणत आहे पैसे आले पैसे आले, म्हटलं मला बी आले का म्हणून आलेले का मी इथे पाहासाठी.
आता तुमच्या बायाचं कसं असते, एखाद्याले कशी ते एखाद्या माणसाची रातच्यानं सावली जरी दिसली तर तो म्हणते भूत आहे, आणि तुम्ही एकच गोष्ट ऐकता आणि सगळ्या गावात तेच पेरता की रात्री भूत दिसला भूत दिसला, असा विषय आहे तुमचा कुठे बी. चल व घंटा बुडे, काय म्हणणं आहे तुय? तुये झाले का नाही बिचारे जमा पैसे? दाखवतो हे पुस्तक, पाय तुम्ही झाले का नाही तर.
अरे पिंट्या, माझ्या तर तीन चार अकाउंट आहेत ना रे, अलग अलग बँकेचे मी पुस्तकं काढेल आहेत ना, मग कोण्या पुस्तकात आले ते कसं काय समजेल, ते मला नाही ना माहीत. आज तर फॉर्म भरला होता, तुलाच माहीत असेल कोण्या बँकेचं पुस्तक लावलं तो आता.
हा बरोबर आहे ना, हे घंट्या बुडीले एका अकाउंटवर निराधारचे येतात, एका अकाउंटवर कामगार योजनेचे येतात, आणि एका अकाउंट तिचं आता याच्यासाठी लावलं होतं, आणि आणखी एका याच्यावर हिची ते अल्पभूधारक आहे तर त्याचे बी पैसे येतात. हिचे चार पाच अकाउंट आहेत, हिचे मला सर्व अकाउंट चेक करावं लागतील, ज्या अकाउंट संग हिचं आधार कार्ड लिंक असेल त्याच्यावर हिचे पैसे आले असतील. हिनं म्हणजे सऱ्या सरकारी योजना हिनंच घेतल्या नाही या घंटाबुडीनं, कोणाला घ्यायचं काम नाही, हिलेच भेटले सऱ्या सरकारी योजना. तू ये सरे अकाउंट चेक करतो मी, पण पैसे आले की आपल्याला पार्टी लागेल, ते रविवारची पार्टी असते ते येईल मी रविवारी, तू ये इकडे. हा सांग मग कबूल आहे का नाही तर.
हो ना बाबा, पार्टीचीच काय गोष्ट आहे, देतो ना मी तुला पार्टी देतो आणि तू या लेकराला पेढ्याचा डबा बी आणून देतो, तू चेक तर कर पहिले आले का नाही तर.
पाय घंटाबुडी, तू ये सर अकाउंट चेक केले पण एका याच्यात तुझे पैसे दिसले नाही, आणि ते ग्रामीण बँकेचं जे पुस्तक आहे की तू या त्याच्यात तुझे पस पैसे दाखवून राहायला जमा होईल, त्याच्या त्या बँकेशीच तुझे आधार कार्ड लिंक केलं होतं आपण मागं, तर त्याच्यातच तुझे पैसे आले बरोबर. पाय आता याच्यात आले तुझे पैसे.
हो का रे, त्या ग्रामीणच्या पुस्तकात आले का? येऊ दे ना, स्टेटच्या येऊ का युनियनच्या येऊ का ग्रामीणच्या येऊ, पैसे आले ना, पैसे आले महत्व.
मग घंटाबुडी माई पार्टी पकली बरं हा, आणि माझ्या पेळ्याचा डबा बी लागला तू ये इकडे आता. का हो पैलवान भाऊ, बायाचं कसं आहे, पैसे आले का नाही तर पाहून राहिल्या मले म्हणे आता लोक म्हणे की पार्टी देतो आणि पेढा देतो आणि गोष्टही नाही घेतली नाव कानावर, फक्त पैसे आले एवढं सांगायचंच काम बस ना हो, पळतच गेल्या बाया.
जाऊ दे रे बा पिंट्या, बाया म्हणजे बाया, सऱ्या बाया इथून तिथून सारख्याच असणार आहेत ना.
सांगा मग पैलवान भाऊ, तुमचं काय म्हणणं होतं, कसे काय आले इकडे आज?
अरे बा, मी तुला सांगितलं नाही का मला दोन बायकाचा विषय. आता विषय असा झाला, एकीचे तर मी इथेच कागद भरले होते, तिचे बी पैसे आले, पण माझी दुसरी बायको आहे का नाही, तिचं तिच्या बापाच्या घरचं आधार कार्ड होतं ना, अकाउंट होतं तिच्यावर, मग मी ते भरले तर तिले जे तिकडून पैसे आले. पण आता विषय असा झाला की तिचा बाप म्हणून राहिला की ते आमच्या इकडे जे पैसे आले ते आमचेच आहेत, त्याचीच आता आम्ही तुम्हाला दिवाळी करतो, ते काही पैसे देत नाही म्हणते आमच्या नावानं आले तो. त्याच्यावर आता काय करू मला काही समजून नाही राहिलं, तिकडचे पैसे कसे काय काढू, काहीतरी आयडिया दे मला त्याला सांगासाठी, म्हणून आलो मी तुझ्याजवळ.
हे सासरचे लोक लय मतलबी आहेत भाऊ, त्याच्या अकाउंटले पैसे गेले की ते त्याचेच झाले. आता माय बायकोचे कोणा याच्यात आले मला पहिले पाहा लागतील बा, तिच्या बापाच्या इकडे गेले का इकडे आले तर कोणाचे पैसे कोणते अकाउंटले चालले. आता आता काय उपाय आहे भाऊ, सासऱ्याच्या पुढे कोणाची चालते आणि बायकोच्या पुढे तर कोणाचीच चालत नाही. आता घ्या त्याच्या मनामनानं, दिले तर दिले, नाही दिले तर नाही दिले. सरकार तरी एका टाइमले डबलचे दिले नाही आले तर, पण हे सासरे लोकांचं काही खरं नसते भाऊ, याच्यावर काही उपाय नाही आपल्याजवळ.
का रे पिंट्या, सऱ्या गावाचे पायतन माया पायतं का नाही? पाय ना लेका दे ना चक्कर होऊन किती वाकुळची बसेल हाव रे मी इथे.
अरे नेट गेलं रे, आताच नेट संपाचं होतं. जाऊ दे संगीता मावशी, तू आता उद्या सकाळून पाहू आपण तुझे काय आहे तर. आता नेट आता काही रेंज नाही आहे, आता सकाळीच पाहू काय आहे नाही ते. मग मित्रमंडळी, तुमची बी सेतूवरण बँकेत तशीच धामधूम होऊन राहिली का पैसे पाहायची? कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.